वडेट्टीवार साहेब, आपण आधी आपला पक्ष कसा संपलाय तर आपण आधी बघावं, आपल्या पक्षाचं किती मोठं अस्तित्व शिल्लक आहे. थोडं आत्मपरीक्षण वडेट्टीवार साहेबांनी करावं. एकनाथजी शिंदे साहब को मिटा सके ये किसी में दम नहीं.
संपवून उदय सामंतांना पुढं आणण्याचं हे सुरू आहे. काय सांगाल आपण याबाबत?
वडेट्टीवार साहेब, आपण आधी आपला पक्ष कसा संपलाय तर आपण आधी बघावं, आपल्या पक्षाचं किती मोठं अस्तित्व शिल्लक आहे. बरं, आपलं नेतृत्व जर एवढं सक्षम होतं तर निवडणुकीमध्ये एवढा मोठा फटका का बसला? त्यामुळे थोडं आत्मपरीक्षण वडेट्टीवार साहेबांनी करावं. आणि राहता राहिली गोष्ट एकनाथ शिंदे साहेबांना संपवण्याची, तर अतिशय ठामपणानं सांगते की एकनाथजी शिंदे साहेब हे मातीतनं उगवलेलं नेतृत्व आहे, जनतेतून आलेलं नेतृत्व आहे. त्यांना संपवण्याचा दम कुणामध्येच नाही आहे. एकनाथजी शिंदे साहब को मिटा सके ये किसी में दम नहीं. कारण लाखो बहिणींचा, करोडो बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्या पद्धतीनं त्यांनी लाडकी बहीण योजना आणली किंवा मुलींचं शिक्षण मोफत केलं, अनेक धाडसी निर्णय घेतले, त्यामुळं महाराष्ट्रातल्या कोट्यावधी जनतेच्या मनामध्ये एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि त्यामुळे शत्रुघ्न सिन्हाचा तो विश्वनाथ सिनेमा आला होता ना, त्याच्यातल्या त्या डायलॉगमध्ये थोडा बदल करून म्हणावासा वाटतो की जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, उस राख से भी जो बारूद बना सके उन्हें एकनाथ शिंदे कहते हैं. आणि त्यामुळं एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व हे दिवसेंदिवस बहरत जाईल, कारण हे नेतृत्व जनतेनं बनवलेलं नेतृत्व आहे.
ताई, लाडकी बहीणचे पैसे परत घेणार असं चर्चा आहे, त्यात काय?
<laughs> बहिणीला दिलेली ओवाळणी ही कधीच परत घ्यायची नसते आणि हे आमच्या लाडक्या भावांना माहिती आहे. आणि त्यामुळंच कालच आदिती तटकरे ताईंनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासन हे सक्तीनं पैसे अजिबात परत घेणार नाही. आदिती ताईंनी सांगितले की ज्या महिला निकषात बसत नसतील तर त्यांनी जर स्वतःहून पैसे परत केले तर ठीक आहे, पण बहिणींना दिलेली ओवाळणी पुन्हा परत घ्यावी एवढ्या कोत्या मनाचं आमचं महायुती शासन नक्कीच नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.